Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जेवली येथे अग्नितांडव, पाच घराला भीषण आग, वासरे आणि बकऱ्या आगीत भस्मसात. बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पैनगंगा अभयारण्यातील जेवली गावी 14 फेब्रुवारी रोजी दुपारी अंदाजे 2 वाजता भीषण आग लागली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि पाहता पाहता पाच घराला घेरावा घातला. ग्रामीण भागात नागरिक मोठ्या प्रमाणात आज गहू हरभरा काढणीस आल्यामुळे त्यामुळे गावखेड्यातील नागरिक शेतात असल्याने गावात आगीचे लोट दूरवरून दिसत होते. रानावनात गेलेले लोक गावाच्या दिशेने आग विझवण्यासाठी पळत सुटले आणि आग विझवण्याचा प्रयत्न करू लागले. जेवली गावाला आग लागल्याची माहिती मिळताच बिटरगाव पोलीस स्टेशन ठाणेदार प्रेम केदार, बीट जमादार विद्या राठोड, पोलीस कर्मचारी दत्ता कवडेकर यांनी त्वरित आग लागलेल्या ठिकाणी भेट देऊन UMERKHED नगरपालिकेची अग्निशामक यंत्राला बोलवण्यात आले. आगीने रौद्ररूप धारण केल्याने सीमा धोत्रे, दत्ता धोत्रे, संतोष धोत्रे, लक्ष्मण धोत्रे, सीमा काळे, दत्ता सोनुले यांच्या घराला आग लागल्याने घरातील संसार उपयोगी साहित्य आगीत भस्मसात झालेत. यात गाईचे 6 वासरे, शेळीचे 7 पिल्ले जळून मृत्युमुखी पडलेत. आगीत अंदाजे 10 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या आगीत नुकसान झालेल्या कुटुंबाला त्वरित शासकीय मदत मिळण्याची मागणी जेवली गावचे सरपंच बेरलाल साबळे यांनी केली. या घटनेची वार्ता कळताच ढाणकी भाजपचे शहराध्यक्ष महेश पिंपरवार यांनी जेवलीकडे धाव घेतली आणि झालेल्या नुकसानीची पाहणी करून त्वरित मंडळाधिकारी यांना संपर्क साधून नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर मदत मिळावी याकरिता सूचना दिल्यात.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.